नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं Natkhat sanu & Ranu या चॅनलवरती. तर मी बोलणार आहे कुलदेवतेला आपल्याला एक वर्षातून वर्षातून एकदा तरी जावं, वर्षातून एकदा तरी कुलदेवतेला जावं, दर्शन घ्यावं, पूजा अभिषेक आवर्जून अवश्य करावे. असे केल्यानं काय होतं, जे आपल्या प्रगतीत प्रगतीच्या मार्गातील जे अडथळे आहेत ते आपोआप कमी होतात. ते आपोआप कमी झाले तर आपली प्रगती होतीच. प्रगती झाल्यानं आपल्याला सुख समाधान भेटतं, वैभव भेटतं. आपल्या घरामध्ये समाधान असणं खूप गरजेचं आहे. तर कोणाला नको वाटतं, सगळ्यांना समाधानी असावं वाटतं. तर त्यासाठी वर्षातून एकदा तरी कुलदेवतेला जावावे. असे केल्यानं काय होतं, दर्शन घेतल्यानं काय होतं की जे आपले कष्ट आहेत, जे आपले प्रयत्न आहेत त्यांना चांगले परिणाम भेटून प्रगती होण्यास मदत होते. तर आवर्जून आपल्या कुलदेवतेला वर्षातून एकदा तरी जावावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.